नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महिलांच्या अत्याचाराच्या निषेधार्थ जिजाऊ संघटना महाराष्ट्राच्या वतीने कॅन्डल मार्च व मूक मोर्चा. भारतातील स्त्रियांसाठी काळीमा फासणारी घडलेली ही दुर्घटना पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टर तसेच उत्तराखंडमधील महिला नर्स यांच्यावर झालेला अत्याचारच्या विरोधात भारतातील विविध स्तरातून विविध माध्यमातून प्रखर प्रतिक्रिया प्रकट होत असताना पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून सुद्धा जिजाऊ संघटना महाराष्ट्राच्या वतीने विक्रमगड शहरामध्ये विक्रमगड नगरपंचायत पासून पाटीलपाडा ते तहसीलदार कार्यालय असे या दुष्कृत्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च व मोर्चाचा आयोजन करण्यात आले. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून दोषींवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, तसेच पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी कठोर कायदा निर्माण करण्यात यावा असे प्रसार माध्यमांना त्यांनी सांगितले. यावेळी विक्रमगड तालुक्यातील सर्व डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेविका, महिला, पुरुष संघटनेचे पदाधिकारी तसेच पत्रकार बंधू यांनी सहभाग घेतला आणि अध्यक्ष निलेश सांबरेजींच्या जोडीला जिजाऊ संघटना महिला सक्षमीकरण पालघर जिल्हा प्रमुख हेमांगी पाटील, पालघर जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती संदेश भोणे, विक्रमगड नगरपंचायत उपनगराध्यक्ष श्री महेंद्र पाटील, विक्रमगड विधानसभा प्रमुख रवींद्र खोताडे, पालघर जिल्हा प्रमुख जावेद खान यांच्यासह गावकरी व पदाधिकारी यांनी निषेध व्यक्त केला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला Naeem Baig, Palghar senior crime reporter ची रिपोर्ट.
इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपलं स्वागत आहे. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री निलेश सांबरे आपल्यासोबत आहेत. साहेब, आज कॅन्डल मार्च काढलेला आहे, तर तुम्ही काय सांगाल याच्याविषयी? सांगा दोन मिनिटं.
आज आपल्या देशामध्ये दोन दुर्दैवी घटना झालेल्या आहेत. तर आज आपल्या पालकांनी विद्यार्थी शिक्षणासाठी बाहेर पाठवायचे का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर पश्चिम बंगालमध्ये एक डॉक्टरकी शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीचा अमानुष अत्याचार करून तिचा तिच्यावरती अत्याचार करून तिचा मर्डर खून करण्यात आलेला आहे. ही दुर्दैवी घटना ती ताजी असताना दुसरा उत्तराखंडमध्ये एक आपली नर्स ताई ड्युटीवरून घरी जात असताना तिच्यावरही अशा प्रकारे अमानुष अत्याचार करून तिचाही खून करण्यात आलेला आहे. या दोन्ही दु दुर्दैवी घटनांच्या निषेधार्थ आज कॅन्डल मार्च करण्यात आला आहे. आम्ही पंधरा दिवस केंद्र सरकारला याबाबत नवीन कायदा करण्यासाठी विनंती करतोय. का ज्या त्रासात आमच्या डॉक्टर ताई जी विद्यार्थिनी किंवा नर्स ताईला ज्या जे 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 त्रास देऊन तिला त्यांना मृत्यू देण्यात आला तशा प्रकारे कायद्यामध्ये बदल करून महिलांसाठी विशेष कायदा करून विद्यार्थ्यांसाठी विशेष कायदा करून तात्काळ येत्या पंधरा दिवसामध्ये या या दोन्ही घटनातील सर्व आरोपींना त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने त्यांनाही मृत्यूदंड दिला पाहिजे. कारण ही कायद्याची जरब कोणाला राहिलेली नाही असं या दोन्ही घटनातून निष्पन्न होत आहे. आणि अशा घटना जर घडत गेल्या तर मुलीबाली शिकतील का नाही हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे देशापुढे. त्यासाठी या दोन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी आणि केंद्र शासनाने कडक कायदा बनवून विशेष अधिवेशन घेऊन येत्या पंधरा दिवसामध्ये या दोन्ही आमच्या ताईंच्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा तत्काळ देण्यात येईल. ते पहिली गोष्ट, शिक्षण किंवा असे कायदे जे आहेत, जे इंग्रजांच्या काळातील कायदे, ते कायदे बदलले पाहिजेत. ज्याप्रमाणे परदेशात गेलं तर दुबईसारख्या देशामध्ये जसे कायदे आहेत, तर जे कडक कायदे आहेत, तर ज्या कडक कायद्याला गुन्हेगारी प्रवृत्ती संपूर्ण घाबरल्या जातात आणि त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप नसावा गुन्हेगाराच्या मागे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि स्त्रियांसाठी, मुलीबाळींसाठी किंवा देशातील रहिवासी प्रत्येक माणसासाठी कायदा हा शेवटचा पर्याय असला पाहिजे आणि कायदा मोडणाऱ्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.